नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. डहाणू तालुक्यातील बापूगाव, गंजाड आणि धुलवड गावांमध्ये मातीच्या रंगाचं संमेलन या अनोख्या महोत्सवाचं आयोजन 28 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान करण्यात आलंय. हा महोत्सव सकाळी 11 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत रंगणार आहे. आदिवासी परंपरेचा ठेवा जपणारा या महोत्सवामध्ये लोककला, नृत्य, लोकगीत, दंतकथा आणि खानपानाचा अनुभव घेता येणार आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या सहकार्यानं आयोजित या महोत्सवाचा उद्देश ग्रामीण संस्कृती संवर्धन आणि पर्यटनाला चालना देणं आहे. यामध्ये वारली चित्रकला, पारंपरिक मुखवटे, बांबू हस्तकला, स्थानिक खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, तारपा, कावड नृत्य, ठाकर पावरी नृत्य, ढोल नाच आणि गौरी नाच अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन होणार आहे. या महोत्सवात देशभरातील कलाकार, अभ्यासक, शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच स्थानिक कलावंत सुद्धा सहभागी होणार आहेत. महोत्सवाचं उद्घाटन 28 फेब्रुवारीला गंजाड इथं होणार आहे. आयोजक सुमन दास यांनी याबाबत सांगितलं की आदिवासी परंपरा आणि स्थानिक संस्कृतीला व्यासपीठ मिळवून पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळवणं हा याचा मुख्य उद्देश आहे. 2 मार्च 2025 रोजी नाशिकमधील अनंत कान्हेरे मैदानावर भव्य बौद्ध धम्म परिषद आयोजित केली जाणार आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टीचे नेते रामदास आठवले यांची या सभेला प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि वेगवेगळे मंत्री तसंच देशातील बौद्ध धम्मगुरूही या परिषदेतील विशेष अतिथी असणार आहेत. या परिषदेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे आणि नाशिकमध्ये या संदर्भात नुकतीच एक बैठक सुद्धा पार पडली. आरपीआयचे महाराष्ट्र नगर प्रमुख नारायण गायकवाड यांनी या बैठकीत मार्गदर्शन केलं. रविवार दिनांक 2 मार्च रोजी नाशिक क्लब इथं सत्याग्रह दिनानिमित्त धम्म परिषद आयोजित केली जाणार आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि स्वागताध्यक्ष प्रकाशजी लोटे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम 4 वाजता सुरू होणार आहे. अलिबागच्या समुद्रात एक मच्छीमार बोटीला भीषण आग लागण्याची घटना घडली आहे. आगीच्या घटनास्थळी 18 ते 20 प्रवासी होते, मात्र सर्वजण सुखरूप बाहेर काढले गेलेत. आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याची प्राथमिक माहिती वर्तवण्यात येते. मात्र आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. ही बोट या आगीमुळे तब्बल 80% जळाली असून स्थानिक मदतीनं बोट किनाऱ्यावर आणण्यात आली. आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू होते आणि या आगीमुळे नशिबाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बचाव कार्य तातडीनं करण्यात आलं आणि प्रवाशांना सुद्धा बाहेर काढण्यात आलं. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे PhD तज्ज्ञ, लाल खिताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण 7000 संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता.
आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. 18 मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री PhD तज्ञ यांना 7420843709 या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या या बातमीपत्रात मनापासून स्वागत. आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी असलेल्या धारावीचा पुनर्विकासाचा आराखडा हा अंतिम टप्प्यात असून तो पुढच्या महिन्यात पूर्ण होईल अशी माहिती डीआरपीचे सीईओ श्रीनिवास यांनी दिली आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी इमारतींचं काम सुरू असून पुनर्वसनाच्या कामाची सुरुवात होणार आहे. सध्या 54,000 झोपडपट्टी धारकांची पात्रता निश्चित केली आहे, तर 85,000 झोपडपट्ट्यांवर क्रमांक टाकले आहेत. प्रकल्पासाठी 3 लाख कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून 590 एकर क्षेत्रात पुनर्विकास होणार आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा परिसरामध्ये 26 फेब्रुवारीच्या दुपारी एका 30 वर्षीय विवाहित महिलेचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. महिलेच्या घराच्या समोर एका झाडाखाली आरोपी आबासाहेब विधाटे हा उभा होता आणि त्यानं या महिलेसोबत विनयभंगाचा प्रकार केला. यावेळेस तिने आरडाओरड केली आणि तो आरोपी तिथून पळून गेला. पीडित महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये याबाबत फिर्याद दाखल केली असून आरोपीवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या आजच्या बातमीपत्रात इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.